नमस्कार मित्रांनो, आरती मोरे ही मराठी कलाविश्वातील नावाजलेल्या अभिनेत्री आहे. पिंकीचा विजय असो या मालिकेतून ती प्रसिद्धी झोतात आली. या मालिकेत तिने साकारलेल्या पिंकी या पात्राने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. बऱ्याच मालिका, नाटक, चित्रपट आणि वेब सिरीज मध्येही तिने काम केले आहे. आरती मोरेने सोशल मीडियावर नुकतीच एका खास व्यक्तीसाठी पोस्ट केली आहे. या पोस्टने नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. नुकतीच आरती मोरेने तिच्या लाडक्या बहिणीचा वाढदिवसानिमित्त सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये अभिनेत्रीने लिहिलंय, माझ्या आयुष्यात अनेक सक्षम महिला आजूबाजूला आहेत. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मला तुझा अभिमान सुद्धा वाटतो, असं तिने या पोस्टमध्ये म्हटलं आहे. आरतीच्या या पोस्टवर रिप्लाय करत बहिणीने लिहिलंय, thank you so much. Me strong आहेच, पण तू माझ्यापेक्षाही स्ट्रॉंग आहे. तर आरती मोरेने तिच्या बहिणीसोबतचा फोटो शेअर करत तिच्या लाडक्या बहिणीची झलक दाखवली आहे. अभिनेत्री आरती मोरे जय मल्हार, अस्मिता, दिल दोस्ती दोबारा, गुलमोहर या लोकप्रिय मालिकांमध्ये झळकली. दादा एक गुड न्यूज आहे या नाटकातील तिची भूमिका प्रचंड गाजली. तर मित्रांनो, तुम्हाला पिंकीचा विजय असो फेम अभिनेत्री आरती मोरे हिची भूमिका कशी वाटती हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.